शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहात धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा मेरिट हा वाण. मेरिट वाणाचे वैशिष्ट्य सांगायचे म्हटलं तर दोन कांड्यांचं अंतर अत्यंत जवळजवळ आहे आणि विशेषतः जर आपण बघितलं तर याची लागण्याची जी क्षमता आहे ती फार जवळजवळ आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे बघा, ही पाती संख्या जी आहे ती फार जवळजवळ आहे आणि सर्वात लवकर येणारा वाण आहे मेरिट हा वाण. तर आपण धरती कंपनी जो मेरिट वाण आहे तो आताच्या परिस्थितीला कोणत्या अटॅक नाही आहे, काही नाही, रसशोषक किड्यांचा अटॅक नाही आहे आणि मध्यम बोंडाचा आहे, काही जास्त मोठाही बोंड नाही आणि छोटा पण नाही आहे. आणि सध्याच्या परिस्थितीला आपण पाहिलं तर या ठिकाणी तर परिस्थितीमध्ये आता जवळपास 50 एक बोंड या ठिकाणी पिकलेले आहेत. आता 70-80 बोंड आरामाने या ठिकाणी बनू शकतात, कारण आता पात्याची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. तर एकदम कोणताही अटॅक नाही आहे, काही नाही आहे, लाल्या नाही, काही नाही आहे. तर तुम्ही धरती कंपनीचा जो मेरिट वाण आहे तुम्ही उठवत या ठिकाणी बघू शकता. हे बघा. धन्यवाद.